धर्माच्या कार्यासाठी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आली तर खरी क्रांती घडते, असं प्रतिपादन त्र्यंबकेश्वर येथील पंचदशनाम जुना आखाड्याचे महामंडलेश्वर 1008 स्वामी शिवगिरी महाराज यांनी केले. संगमनेर तालुक्यातल्या धांदरफळ बुद्रुक येथील रामेश्वर मंदिराच्या प्रांगणात हरिओम वृक्षमित्र परिवाराच्या वतीनं गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेल्या शिवपुराण कथेची भक्तिमय वातावरणामध्ये सांगता झाली. याप्रसंगी भाविक भक्तांना उपदेश करताना शिवगिरी महाराज बोलत होते. यावेळी कोपरगाव येथील जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरी महाराज, नारायणपूर येथील अण्णा महाराज यांचे उत्तराधिकारी टेंबेस्वामी महाराज, आमदार अमोल खताळ, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांचे नेतेगण उपस्थित होते. शिवगिरी महाराज म्हणाले की हिंदू धर्मियांनी आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी पुढाकार घेत हिंदू धर्माची मशाल प्रत्येकानं आपल्या अंतःकरणात पेटवून ठेवली पाहिजे. धर्मकार्यामध्ये प्रत्येकानं या शिवपुराण महाकथेचे श्रवण करून आचरणात आणणं गरजेचं आहे. हे धार्मिक कार्याचं व्यासपीठ आहे आणि त्याचं पावित्र्य प्रत्येकानं राखलं पाहिजे. तुम्हा सर्वांवर भगवंताची कृपा अखंड अशीच राहावी आणि त्यांच्या हातून तुमच्या हातून हिंदू धर्माचं कार्य असंच होत राहो. साधू संतांचे आपल्यावर खूप मोठे संस्कार केले आहे, ते संस्कार प्रत्येकानं जोपासणं गरजेचं असल्याचं सांगत ते म्हणाले की पुढील वर्षी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा होतोय. त्या कुंभमेळ्याचा उल्लेख करत तो प्रयागराज कुंभापेक्षाही भव्य होणार असल्याची अपेक्षा शिवगिरी महाराजांनी व्यक्त केली. 7 दिवस चालणारी शिवपुराण कथा यशस्वी करण्यासाठी हरिओम वृक्षमित्र परिवाराच्या सर्व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, स्वामी टेंबे महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संत महंत, माजी आमदार बाळासाहेब थोरात, उपस्थित सर्व भक्त परिवार जो गेल्या 7 दिवसापासून खासदार आपले उशीर आल्यामुळे थोडं लक्षात नाही आलं, खासदार आपले भाऊसाहेब वाकचौरे साहेब, उपस्थित आपले सर्व भाविक भक्तांनो, पाचव्या दिवशी सुद्धा मला इथे येण्याचं भाग्य लाभलं होतं. त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं का महाराष्ट्रातील ही जी भूमी आहे ही साधू संत महंतांची भूमी आहे आणि या भूमीतील साधू संत महंतांचा महिमा खूप वेगळा आहे. त्यांनी जर एखाद्यावरती डोक्यावरती हात ठेवला तर त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे मी तुमच्या समोर उभा आहे. आणि जो आपला हरिओम परिवार आहे, अविनाश भाऊ मला तुम्ही जी टॅगलाईन दिली ना, फक्त धर्मासाठी, आपल्याला सुद्धा यापुढे काम करायचं आहे तर फक्त धर्मासाठी काम करायचं आहे. आपल्या साधू संत महंत ज्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीने पुढे चालायचंय. मी वारंवार सांगत असतो, प्रत्येकाला त्याच्या धर्माचा अभिमान आहे. मला माझ्या हिंदू धर्माचा अभिमान आहे आणि मी हिंदू असल्याचा मला अभिमान आहे. महाराज, या 7 दिवसामध्ये आज टेंबे स्वामींनी सुद्धा दत्त महाराजांविषयी, अण्णा महाराजांविषयी ज्यावेळेस इथं बसून तो 1 तासाचा अनुभव घेतला, इतकं मनाला समाधान लाभलं आणि आज जी ऊर्जा इथून मी घेऊन जाणार आहे ही ऊर्जा मला भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी आशीर्वाद रूपी निश्चित राहील. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराज नुसतं या परिसराचं नाही म्हणता येणार, या तालुक्यामध्ये सुद्धा एक धार्मिक वातावरण निर्माण झालंय. या एक सकारात्मक ऊर्जा ज्या म्हणता येईल त्याला आपण या लहरी या माध्यमातून इथून सुरू झाली. अतिशय चांगल्या पद्धतीने 5व्या दिवशी मी ऐकलं त्यावेळेस प्रभू श्रीरामाविषयी आपण इथं आपल्या अमृतवाणीतून सांगितलं. काल मी येऊ शकलो नाही, माझा प्रयत्न होता का काल येण्याचा, आणि काल तुम्ही लाईव्ह बघत होतो मी, त्यामुळे लाईव्ह बघताना सुद्धा मी काल काळजी घेतली का महाराजांचं 7 दिवसाचं जे आपल्याला पुण्याचं आशीर्वाद रूपी प्रवचन ऐकायला मिळणार आहे, मी ऐकत होतो. महाराज, नाथपंथाविषयी जे काल तुम्ही सांगितलं ते सुद्धा अतिशय आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी होतं. आजच्या दिवशी सुद्धा ज्या पद्धतीने ओम नमः शिवाय, गुरुदेव दत्त या ज्या वेळेस लहरी बाहेर निघत होत्या त्यावेळेस खरंच खूप समाधान आनंद होत होता.
खरं म्हणजे मी भाग्यवान आहे की तिथे योगदान देण्याची संधी मला मिळालेली आहे. असेच मंदिर की संपूर्णपणे सगळे आपल्या संगमनेर तालुक्याला, आपल्या इथे सांडगावचं मंदिर हे सगळे आपण चांगले केलेले, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे की ते भाग्य मला लाभलं. तुमचा जो खाली जाणारा अशा प्रकारचं पायऱ्या आपण केलेल्या आहेत त्या सुद्धा मी अत्यंत सुरुवातीला या खासदार साहेब या स्वागत आहे, खासदार साहेब आले आहेत आपले वाकचौरेजी भाऊसाहेब वाकचौरेजी आलेत. एक चांगले आता व्यासपीठ पूर्ण झालं आपलं. काही व्यासपीठ असले की ते पूर्णत्व असलं पाहिजे, याला सगळे असले पाहिजे, बंधुभाव असला पाहिजे, एकामेकाचा सन्मान सुद्धा असला पाहिजे.
आणि ती संगमनेरची परंपरा हे लक्षात ठेवा. संगमनेरनं ती जपलेली आहे. या सगळ्या परंपरेतून आपल्याला पुढे जायचंय. रामेश्वरच्या या सगळ्या याच्यामध्ये जे योगदान टाकण्याची संधी मला पुन्हा मिळाली, आनंद वाटला. आपला कवठे धांदरफळ हा पूल आपण जोडला, आनंद वाटला की रामेश्वर एकदम जवळ येऊन गेलं. आणि अशा पद्धतीनं एक सुंदर वातावरण, आपली सुंदर संस्कृती जपण्याचं काम हे पुढच्या काळातही आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे असं माझं मत आहे. खरे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, अविनाशजी तुम्ही तुमचे सहकारी, त्यांचं नियोजन आहे, जे बाळासाहेब आता आले दिसत आहे, त्याचप्रमाणे ज्यांनी जेवण दिलं आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात. हा ऐतिहासिक कार्यक्रम या निमित्तानं होत आहे. खरं म्हणजे यामध्ये एक मात्र अपूर्तता राहिली. शिवगिरीजी महाराज, तुमचं मला काय ऐकायला मिळालं नाही. मी काही नाही, तुमचं सगळं घेऊन जाणार आहे रेकॉर्ड आणि प्रवासामध्ये ऐकणार, एवढं तुम्हाला सांगतो. पूर्णपणे मी ऐकेल एवढं तुम्हाला शब्द देतो की हे सगळं पूर्णपणे ऐकेल. आणि अनेक लोक सांगतात की महाराजांच्या तोंडून ऐकणं हे मोठा लाभ आहे, मोठं संधी आहे आयुष्यातली. महाराज, त्याकरता तुमचं खूप खूप खरं म्हणजे आभार या निमित्तानं समाजाच्या वतीनं आभार मी मानतो. महाराज, एक इथे या निमित्तानं सद्गुरू टेंबे स्वामी महाराज आलेले. आमच्या खरं म्हणजे जनार्दन स्वामी यांच्या बाबतीत मी एकच सांगेल की त्यांचे आशीर्वाद घेण्याची संधी मला मिळाली अनेक वेळा. त्यांचा कालखंड होता त्यावेळेस माझं वैकुंठ कॉलेज किंवा अशा इथून बाहेर आलो होतो आणि समाजाच्या सेवेत होतो, अशा कामात होतो. महाराजांचा कधी कधी निरोप यायचा, कुठे यायचा, येवल्याला महाराज त्यांचा निरोप यायचा का तुम्ही येऊन जा. मी गेल्यानंतर काय नाही महाराज, महाराज काय, महाराज फक्त डोक्याने हात फिरवायचे, जा म्हणायचे परत. मला कळत नसायचं की का महाराज असं करतात. आणि त्यानंतर 85 साल आला असेल महाराजांच्या आशीर्वाद, गगनगिरी महाराजांचे आशीर्वाद असे, ह्या संतांचे आशीर्वाद वाया जात नाही हे तुम्हाला त्या निमित्तानं सांगतो. ते घेतले पाहिजे, ते जपले पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहेंसह नितीन कोकणे, संगमनेर.